नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. राज्यात बियाणे किंवा खताचा तुटवडा पडणार नाही. शेतकऱ्यांना कर्जासाठी सिबिलची अट नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. मुंबईत झाली राज्यस्तरीय खरीप हंगाम नियोजन आढावा बैठक. ढगाळ हवामानासह पावसाळा सुरू झाल्याचा फील. सलग दुसऱ्या दिवशी Kolhapur जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात कोसळल्या वळवाच्या सरी. अरबी समुद्रात चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता. कागल तालुक्यातील कसबा सांगाव इथल्या बंद घरात चोरी. 14.5 तोळे सोन्याचे दागिने, 900 ग्रॅम चांदीचे जिन्नस आणि 50,000ची रोकड लंपास. Kolhapur आतील शाहू क्लॉथ मार्केट आणि सायन्स कॉलेज दरम्यानच्या कोंबडी बाजार रस्त्याची भीषण अवस्था. ड्रेनेजचं पाणी रस्त्यावर वाहत असल्यानं दुर्गंधी आणि घाणीचं साम्राज्य. आणि तल्लफ, उत्साह, दोस्ती, पाहुणचार आणि तरतरी अशा शब्दांना न्याय देणाऱ्या चहाचं महात्म्य विशद करणारं B न्यूजचं विशेष वृत्त जागतिक चहा दिनानिमित्त.